नमस्कार, ETV भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. RBIच्या स्थापनेला 90 वर्षे पूर्ण. विशेष कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदींची उपस्थिती. खास नाणे केले जारी. गेल्या 10 वर्षात बँकिंग व्यवस्था नफ्यात आल्याचा पंतप्रधानांचा दावा. राज्यातील आरोग्य विभागात रुग्णवाहिकेचा 6,500 कोटीचा घोटाळा, आमदार Rohit Pawar यांचा आरोप. आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांच्या राजीनाम्याची मागणी. आयकर विभागाने Congress चे खाते गोठवल्याने Congress वर वर्गणी गोळा करून निवडणूक लढवण्याची वेळ. स्वातंत्र्याच्या लढ्यात देशातील जनतेने पैसे गोळा केले, आजही वर्गणी गोळा करून निवडणूक लढवू, प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांची माहिती. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा येथे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांना दिला हाकलून. एक मराठा लाख मराठासह विविध घोषणा देत व्यक्त केला संताप. राऊत यांनी नरेंद्र मोदी यांची तुलना केली विनोदी अभिनेता जॉनी लिव्हरशी. भाजपा नेते चांगलेच तापले. आमदार Ram Kadam म्हणाले, तुमचे Uddhav Thackeray कोण? शोले पिक्चरमधले असराणी आहेत का? सुनेत्रा पवार जर तुम्हाला आई समान आहेत तर त्यांच्या विरोधात तुम्ही फॉर्म भरू नका. सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai यांचा सुप्रिया सुळे यांना सल्ला. सुळे यांनी मोठ्या भावाची बायको म्हणजे वहिनी ही आई समान असते असं केलं होतं वक्तव्य. आजपासून व्यावसायिक सिलेंडर स्वस्त. 19 किलोच्या सिलेंडरमध्ये 30 रुपये 50 पैशांची कपात. घरगुती वापराच्या सिलेंडरच्या दरात कपात नाही. महाराष्ट्रात 2024-25 वर्षासाठी रेडी रेकनरच्या दरात कोणतेही बदल नाहीत. मालमत्ता खरेदीदारांना दिलासा मिळाला. रिअल इस्टेट क्षेत्रातील उद्योजकांनी केलं निर्णयाचं स्वागत. Kartik Aaryan आगामी चित्रपटात डॉन हुसेन उस्ताराची भूमिका साकारणार. या चित्रपटाचं शीर्षक अद्याप ठरलेलं नाही. साजिद नाडियादवाला चित्रपटाची निर्मिती करणार. Ajay Devgn चा शैतान चित्रपट OTTवर लवकरच रिलीज होणार. थिएटरमध्ये उत्तम कामगिरीनंतर चित्रपट OTT मनोरंजनासाठी सज्ज. काळ्या जादूवरील हा चित्रपट 3 मे रोजी नेटफ्लिक्सवर दिसणार. न्यूज टाइममध्ये आज इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा etvbharat.com.